हाय फ्रेंड, तुमच्यासाठी जान्हवी साडी सेंटरने खूप सुंदर अशी साडी आणलेली आहे, जी डेली यूजला पण जाणार आहे. ताई, तुम्ही कोणची साडी घेतली दाखवा मला. आपली जी साडी ताईंनी घेतली ती म्हटलं खोलून दाखवावी एकदा. खूप सुंदर अशी साडी आहे, पाहून घ्या. श्री वल्लीची साडी असणार आहे. साडीमध्ये छान असं लाइनिंग आलेलं आहे आणि साडीवरती रबर प्रिंटचं सिमर आले. पहा, मी एकटी जवळून पाहते, याच्यामुळे तुमच्या लक्षात येत नसेल, पण आपण ही साडी खोलणार आहोत तर अशी दिसणार आहे साडी. साडीचं पोस्टर पहा, खूप सुंदर आहे.
ओके. हं.
आणि आपण पाहणार आहोत साडी खोलून कशी दिसते. ताईंना साडी आवडली खरेदी झाल्यामुळे आणि अगदी आपला अख्खा कॅटलॉग बाहेर आलता. देणे घेण्यासाठी साडी जबरदस्त आहे किंवा डेली यूजला सुद्धा छान अशी जाणारी साडी आहे. पाहून घ्या,
हं.
किती सुंदर सोबर आणि देखणी साडी आहे. साडीवरच्या लेसला पहा, किती छान असं सरोस्की आले, धाग्याचं विणलेलं काम आलेलं आहे.
हं.
पहा, साडी अगदी छान दिसते. आणि साडीचा ब्लाऊज पीस पाहून घेऊया आपण. जॉर्जेट कपड्यामध्ये साडी असणार आहे. हा पहा ब्लाऊज पीस खूप छान आहे.
हं.
आणि आता रक्षाबंधन येतंय, बहिणींना देण्या घेण्यासाठी तुम्ही म्हणता ना आमच्या बहिणीला आम्ही एवढ्या कमी प्राइसची साडी घ्यायची का? तसं काही नाही, एक घ्यायची दादा, दोन दोन तीन तीन साड्या घ्या, कारण साडीची प्राइस खूप कमी आहे आणि साडी खूप सुंदर राहणार आहे. वर्षभर जरी साडी डेली यूज केली तरी साडी खराब होणारी नाहीये. खूप छान असा कपडा असणार आहे, जॉर्जेटची साडी आहे पहा, डेली यूज कपडा. तर आपल्याला याच्यामध्ये कलर पाहून घ्यायचे आहेत. छान असे कलर आणलेले आहेत आपण. मॅडम इथंच दाखवा आता. हां, तर पहा पहिला कलर जाणार आहे ग्रे मिक्स पिस्ता कलर.
हं. हं.
लाइनिंगचा असल्यामुळे आपल्याला शेड सांगणं कठीण जातंय जरा. हा पहा छान असा स्किन कलर आणि त्याला पहा छान असं ग्रे कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे.
हं. अगोदर.
लेहऱ्यामध्ये पण जात नाही, लाइनिंगमध्ये साडी जाते. पहा पिंक कलर, पिंक कलरला ग्रेचं कॉम्बिनेशन, लेस अगदी छान आहे.
हं.
हा पहा छान असा पिस्ता कलर आणि त्याला कॉम्बिनेशन गेलेलं आहे छान असं कॉफी कलरचं.
कॉफी का
मस्त अशी साडी. काही साड्या आवडल्यात का?
आवडल्या.
छान दिसते का? कॅमेऱ्यात पण छान दिसते ना?
छान एकदम सुंदर.
Okay okay. ताईंचा ताई बोलल्या म्हणजे त्यांचा रिझल्ट आलेला आहे, रिव्ह्यू आलेला आहे.
मला हा नको, यातलाच एखादा कलर.
आता खोलली साडी, आता नाही चेंज, बस नाही होत.
का बरं?
रूल असले पाहिजेत आपल्या बिझनेसला पण.
आणि तुम्हाला घडी घालता नाही येत का या साडीची?
हा पहा छान अशी साडी, कपडा पहा एकदम स्मूथ आहे, जॉर्जेट आहे.
हां.
आणि साडीवरती पहा जवळून दाखवा, सरोस्की आलेली आहे.
पिंक कलर बघा.
जवळून दाखवा मॅडम कशी दिसणार आहे साडी.
हं.
थोडस जवळ घ्या व्हिडिओ.
हं, नाही छान आहे.
हे पहा ना, छान असं पोस्टरला पहा, चेक जे दिसत आहे त्याच्यामध्ये सरोस्की असणार आहे.
तेच तर. हं.
लेस पण जबरदस्त आहे, डेली यूजला जबरदस्त जाणारी साडी आहे. ताई तुम्ही इकडे घ्या.
हं.
ताई तुम्ही ज्या व्हिडिओ पाहतायत त्या ताई काय करायचंय, नवीन चॅनल पण आहे किंवा माझी ओळख जुनी पण असेल, पण काय करा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन येणाऱ्या साड्या बघायला भेटतील.
हं.
यात काय माझा पण स्वार्थ आहे आणि तुमचा पण आहे, जेणेकरून तुम्हाला रोज रोज व्हिडिओ चांगल्या साड्या बघायला भेटतील. आणि आपलं शॉप जे आहे काळकाई चौक सिदनकर गल्लीमध्ये आहे, श्रीगोंदा प्रॉपर सिटी आहे श्रीगोंदा, त्याच्यामध्ये आहे आपलं शॉप. तर लवकरात लवकर व्हिजिट करायला यायचं आहे. आणि देण्या घेण्याच्या साड्या खूप सारा स्टॉक आलेला आहे, जेणे तुम्हाला एकसारख्या जर तीस तीस चाळीस चाळीस जरी पीस हवे असतील तरी आपण देणार आहोत. तर ताई लवकरात लवकर व्हिजिट करायला यायचं आहे.
बाय. धरा करताना.